Dental implants कोण करू शकतात? तर डेंटल implants साधारणतः एक अठरा वर्षापासून तर ऐंशी वर्षापर्यंतचं कुठलाही पुरुष स्त्री हे डेंटल implant करू शकतात. आणि काही आजार आहेत जसे की कंट्रोल्ड बी पी आहे, कंट्रोल्ड शुगर आहे, थायरॉईडसारखे आजार आहे, ह्या आजारांमध्ये सुद्धा डेंटल implant करता येतात. डेंटल implants जसं काही वातांचे आजार आहे, त्वचेचे आजार आहे, ह्या आजारांमध्ये, ह्या सगळ्या आजारांमध्ये डेंटल implants कम्प्लिटली सेफ आहे. काही तुमचं ऑपरेशन झालं आहे किंवा काही बायपास सर्जरी झाली आहे, अँजिओप्लास्टी झाली आहे, यानंतर काही महिन्यानंतर कम डेंटल implants आपण करू शकतो. तर डेंटल इम्प्ला implant हे पूर्णपणे सुरक्षित आहे आणि हे एक लाँग टर्म ऑप्शन आहे दात बसवण्यासाठी. तर डेंटल implants आपण कोणत्या कंडिशनमध्ये करतो? तर डेंटल implants जे आहे ते दात नसल्यावरच आपण करतो. दात असल्यानंतर डेंटल इम्प्लांट्सची गरज नाही आहे. जेव्हा दात जातो, दात काढल्यामुळे किंवा काही दात मार लागून पडला किंवा हलून पडला, कुठल्याही कारणामुळे जेव्हा दात जातो तेव्हा एक रिकामी जागा बनते. तर त्या रिकाम्या जागेत म्हणजे गेलेल्या दाताच्या ठिकाणी एक दात असो किंवा मल्टिपल खूप सारे दात असले तरीही डेंटल इम्प्लांटने ते पूर्ण रिस्टोर करता येतात. जेव्हा पूर्णपणे दात जातात, म्हणजे वरच्या जबड्यात खालच्या जबड्यात काहीच दात नसतात, तेव्हा सुद्धा आपण डेंटल इम्प्लांटद्वारे पूर्ण साचा इस्टॅब्लिश करू शकतो. त्याला आपले सिरॅमिकचे पूर्णपणे दात लावता येतात. अशा केसेसमध्ये आपण डेंटल implants करू शकतो. जेव्हा दाताला सपोर्ट घ्यायला काही नाही आहे, दात बसवण्यासाठी दातच नाही आहे सपोर्टसाठी, तर अशा वेळेस डेंटल implant करून त्याला सपोर्ट घेऊन आपण त्याचा ब्रिज बनवू शकतो. म्हणजे थोडक्यात एक सिंगल दात गेला तरी आपण डेंटल implants करू शकतो, डेंटल इम्प्लांटचा ब्रिज सुद्धा करू शकतो. डेंटल इम्प्लांट्सवर over dentures, hybrid dentures, all on four, all on five वेगवेगळे ते डेंचर्स म्हणजे साचे आहेत, हे करू शकतो आपण. आणखी डेंटल इम्प्लांटचे वर आपण सिरॅमिकचे ब्रिजेस कम्प्लीट फुल रिहॅबिलिटेशन सुद्धा आपण डेंटल इम्प्लांट्सवर करता येते. आणि काही केसेसमध्ये जसं काही जबडा काढण्यात आला आहे, काही जसं म्युकर मायकोसिसच्या केसेस होत्या किंवा काही कॅन्सरच्या केसेस आहेत ज्यामध्ये आपण जबडा हाडाचा भाग काढतो, अशा केसेसमध्ये सुद्धा डेंटल implants करता येतात. ते एक वेगळे पेशंट स्पेसिफिक implants असतात, हे वेगवेगळे प्रकार आहे, पण ह्या सगळ्या केसेसमध्ये डेंटल implants आपण करू शकतो. तर डेंटल implants कुणी नाही करायला पाहिजे. तर डेंटल implants जे पंधरा वर्षाखाली डेंटल implants नाही करायला पाहिजे. सोबतच ज्याला क्रोनिक स्टेरॉइड थेरपी चालू आहे त्याने सुद्धा डेंटल implants नाही करायला पाहिजे. काही पेशंट्समध्ये ज्यांना रेडिओथेरपी चालू आहे, किमोथेरपी चालू आहे, त्यांनी सुद्धा डेंटल implants काही काळासाठी तरी टाळायला पाहिजे. ज्यांचं शुगर अनकंट्रोल्ड असते, म्हणजे अडीचशे तीनशे हे नेहमीच असते, तर अशा वेळेस सुद्धा आपण डेंटल implants टाळायला पाहिजे. डेंटल इम्प्लांट्ससाठी काही रिस्क फॅक्टर्स पण आहेत. Risk factor in the sense की जसं आपण डेंटल implant टाकतोय की डेंटल implant ही एक परमनंट ट्रीटमेंट आहे.
साधारण तीस चाळीस वर्षाचा त्याचा आतापर्यंतचा अनुभव आहे. तर रिस्क फॅक्टर आपण असे फॅक्टर्स आहेत की जे आपल्या डेंटल इम्प्लांटचा सक्सेसचा जो कालावधी आहे तो कमी करतो. तर म्हणून हे रिस्क फॅक्टर माहिती असणं गरजेचे आहे. जसं की पुअर ओरल हायजीन, म्हणजे ब्रश न करणे, व्यवस्थित काळजी न घेणे, अशा केसेसमध्ये दातांना सुद्धा हा रिस्क फॅक्टर्स आहे आणि डेंटल इम्प्लांटला सुद्धा रिस्क फॅक्टर आहेत. बऱ्यापैकी जे रिस्क फॅक्टर्स आहेत ते नॅचरल दातांना दातांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा आहेत आणि इम्प्लांटच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा आहेत. आता पुअर ओरल हायजीन आहे, नंतर अनकंट्रोल शुगर असणे, ज्यांना खूप जास्त मधुमेहाचे पेशंट्स आहेत त्यांना जास्त शुगर अडीचशे तीनशे याच्या वरच असतं, तर असे पेशंट सुद्धा असे पेशंट सुद्धा रिस्क फॅक्टरमध्ये येतात. जसं की क्रोनिक स्मोकिंग आहे, हे पेशंट सुद्धा एक रिस्क फॅक्टरमध्ये येतात. तर स्टेरॉइड थेरपी चालू आहे, किमोथेरपी चालू आहे, असे पेशंट सुद्धा एक रिस्क फॅक्टर्समध्ये येतात. तर हे सगळे रिस्क फॅक्टर्स आपल्याला डेंटल इम्प्लांटचा सक्सेस ठरवतात.